सुमित्रा, चालला का कापूस शेतात हो?
हो.
भाव काय असन बा यावर्षी कापसाले?
काय का मला नाही माहित. गावात जाऊन पाहत का नाही तुम्ही?
काय हिंडायला भेटत नाही मला गावामध्ये. दिवसभर आपलंच काम राहते आणि संध्याकाळी पायरी आपलं हे थकून भागून जायते, घरीच राहणं होते. आणि पुन्हा घरी कुठे राहणं होते? संध्याकाळी घरी गेलं का हातपाय तोंड धुतलं का जेवण खाण केलं का वावरातच यायला लागते राखण करायले. जागल आपली, आपली मचानावरती जागल. आम्ही रानामध्ये मचान बनवले, तिकडं आहे मचान, तिथं रात्रभर झोपतो भावांनो. आता 2 दिवस झाले तर झोपणं कमी केलं मी, पण काय आहे, थंडी भक्कम लागते वावरामध्ये. तर कण पडून गेलं, त्रास होऊन गेले, झोप नाही अजिबात डोळ्याले, तब्येत बिघडून गेली. त्यामुळे 2 दिवस झोपलोच नाही मी अजिबात. 11 वाजेपर्यंत राखण केली आणि घरी जाऊन झोपत गेलो. तर कपाशी वाचल्यावानी वाटते, पण तरी पण तिथं एक तार तोडल्यावानी वाटावं तिकडे एक.
आलं असं.
तोडला नाही, पण धक्का मारल्यासारखा वाटत तार घासामध्ये. खाली देखून आहे तार.
असन, आलं असन.
आलं का काका? मला तर वाटते असं कुठं झोपसला ते काय काका वावरामध्ये. हां?
हो, झोपा.
अशी गोष्ट आहे आता भावांनो आता. चला भावांनो, येतो आता कापूस आता. मग आता का करते आता भावांनो आता? सांगा भाव किती आहे आता कापसाले? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आणि आम्ही आमचे रात्रीची जागल व्हिडिओ पाहायचा असेल, आम्ही मचान बनवली, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल ना, आम्ही नवीन चॅनल काढलं, त्याचा मोठा व्हिडिओ टाकतो आम्ही, टाकला आम्ही. उत्तम सुमित्रा मराठी vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ आला आहे, जाऊन पाहू शकता भावांनो. लाईक करा, कमेंट करा, चॅनलले सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मोठे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर करा.